नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सावकाराकडून कर्ज आतापर्यंत घेतलं असेल आणि ते कर्ज फेडताना नाकात दम आला असेल तर मित्रांनो, काळजी करण्याची गरज नाही. आता तुम्हाला राज्य सरकार 3 लाख रुपये कर्ज देणार आहे आणि अल्प व्याजदरावर. आता सावकाराकडून कर्ज घेण्यापेक्षा जर तुम्ही बँकेकडून कर्ज घेतलात तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, भविष्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला कर्जाची गरज असते. मग हा कर्ज दुसऱ्याकडून घेण्यापेक्षा किंवा सावकाराकडून घेण्यापेक्षा तुमच्याकडे जमीन आहे, तुमच्याकडे शेत आहे, त्या शेतावरती सुद्धा तुम्ही कर्ज घेऊ शकता किंवा ज्या शेतकऱ्यांना कर्जाची गरज आहे अशा शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारा अपडेट आलेला आहे. राज्य सरकार आज एक नवीन शासन निर्णय घेऊन ज्या शेतकऱ्यांना कर्जाची गरज अशा शेतकऱ्यांना अल्प व्याजदरावर अल्पमुदतीवर पीक कर्ज देणार आहेत 3 लाख रुपयांपर्यंत. आता यामध्ये कोणकोणत्या बँक येणार आहेत हे आज आपण समजून घेणार आहोत. तर भविष्यामध्ये कधी ना कधी तुम्हाला ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, त्याच्यासाठी पूर्णपणे हा व्हिडिओ बघा. शेतकरी मित्रांनो, सन 2023 ते 2024 मधील अंतरसंकल्पित तरतुदीचे वितरण करणे बाबत शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% व्याजदराने अर्थसहाय्य करण्यासाठी महाराष्ट्र शासन सहकार प्रक्रम व वस्त्र उद्योग विभागांतर्गत 8 जानेवारी 2024 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, प्रस्तावना आपण थोडक्यात समजून घेऊया, त्यानंतर मेन मुद्द्याकडे वळूया. संदर्भातील शासन निर्णय क्रमांक 1 अन्वये राज्य शासनाने राज्यातील शेतकऱ्यांना 6% व्याजदराने अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा होण्यासाठी शासकीय अर्थसहाय्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार केंद्र शासनाचे धोरणानुसार बँका ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना 60% कर्ज पुरवठा करण्यात आहे त्या ठिकाणी बँकांनी 60% ऐवजी शेतकऱ्यांना 6% व्याजदराने कर्ज पुरवठा करावा असे राज्य शासनाचे धोरण आहे. या प्रयोजनासाठी 1% व्याज फरकाच्या रकमेचा आर्थिक भार राज्य शासनावर दिलेला आहे. सन 2006-7 पासून रब्बी हंगामामध्ये राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीय बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँका व सन 2013 ते 14 पासून शेतकऱ्यांना रुपये 3 लाखपर्यंत अल्पमुदत पीक कर्ज वाटप करणाऱ्या खाजगी बँकांना या निर्णयाचा लाभ देण्यात येणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.